गणेशोत्सवात सार्वजनिक मंडळांनी रस्त्यावर उभारलेले मंडप आणि कमानी अजूनही काही मंडळांनी काढलेल्या नाहीत, त्यामुळे वाहतुकीला अडथळा होतोय. संबंधित मंडळांनी उभारलेले मंडप आणि स्वागत कमानी तात्काळ काढून घ्याव्यात, अन्यथा जप्तीची कारवाई करण्याचा इशारा महापालिकेनं दिला आहे.
गणेशोत्सवाची सांगता मंगळवारी झाली. या उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण Kolhapur शहरात सुमारे 1000 पेक्षा अधिक मंडळांनी रस्त्यावर मंडपांची उभारणी केली होती. शिवाय स्वागत कमानीही उभारण्यात आल्या होत्या. त्यामुळे गेले 20 दिवस वाहनधारकांना वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागला. अनंत चतुर्दशीला गणेशमूर्तींचं विसर्जन झालं, पण विसर्जन होऊन 4 दिवसांचा कालावधी उलटला तरी शहरातील काही सार्वजनिक गणेश मंडळांनी अजूनही मंडप आणि स्वागत कमानी काढलेल्या नाहीत. त्यामुळे शहरात वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. संबंधित मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंडप आणि कमानी तातडीनं स्वतःहून काढून घ्याव्यात, अन्यथा महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागातर्फे मंडप आणि कमानी जप्त केल्या जातील असा इशारा अतिक्रमण विरोधी विभागानं दिलाय.